आहे. भाग किती केले आपण? चार. किती भाग केले? त्यापैकी किती घेतले? एक घेतला. म्हणजे हा अपूर्णांक कसा तयार झाला? 1/4 झाला. म्हणजेच पाव भाग जर आपण म्हटलं तर अपूर्णांक काय येणार आहे? 1/4 येणार. तशीच ही आकृती आहे पुढं. आता एका आकृतीचे आपण समान दोन भाग केले. किती भाग केले? त्यापैकी एक भाग घेतला. ह्या भागाला काय म्हणायचंय? दोन पाव भाग. हा एक आणि हा एक, दोन पाव भाग एकत्र आले की काय तयार होतो? अर्धा भाग तयार होतो. ह्याचा अपूर्णांक काय होईल? आकृतीचे समान भाग किती केले? दोन. त्यापैकी किती घेतला? दोन भाग केले म्हणून छेद दोन आला आणि एक घेतला म्हणून अंश एक आला. म्हणजे अर्ध्यासाठी अपूर्णांक आहे 1/2. आता आपण तिसरी आकृती पाहतोय. एका आकृतीचे चार समान भाग केले. किती समान भाग केले? त्यापैकी किती भाग घेतले? तीन भाग घेतले. एका आकृतीच्या चार समान भागापैकी तीन भाग म्हणजे अपूर्णांक किती होईल रे? तीन. मग पाऊण भागाचा अपूर्णांक किती झाला? 3/4. पाऊण भागासाठी अपूर्णांक आहे 3. पाव भागासाठी अपूर्णांक, अर्ध्या भागासाठी अपूर्णांक आणि पाऊण भागासाठी अपूर्णांक. मग आता हे आपल्याला पाव, अर्धा, पाऊण भाग शिकलो. आता आपण एक पूर्ण आणि पाव, एक आणि पाव, एक आणि पाव किती होणार आहे? एक आणि पाव सव्वा. एक आणि पाव किती होणार? सव्वा. मग सव्वासाठी पूर्णांकयुक्त अपूर्णांक. एक पूर्ण आहे आणि हा किती आहे? पाव आहे. याचं वाचन कसं करायचंय? एक पूर्णांक.
सव्वा या अंकासाठी अपूर्णांक काय बघितला आपण? 1.1/4. 1.1/4 म्हणजेच काय आहे? एक पूर्ण आहे आणि त्यात किती मिसळलाय? पाव मिसळ. एक आणि पाव किती होतो? सव्वा. एक आणि पाव, एक आणि पाव सव्वा साठी अपूर्णांक आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे 1. आता आपण दोन वस्तू पूर्ण आहेत. दोन आणि पाव किती होते? दोन आणि पाव, दोन आणि पाव. तुमचं लक्ष इकडे आहे का? दोन आणि पाव, दोन आणि पाव, दोन आणि पाव. एक आणि पाव 1.25. दोन आणि पाव किती होणार? दोन आणि पाव किती होणार? 2.25 साठी पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. सांगा मला. समजा मी तुम्हाला म्हंटल 5.25, 5.25चा किती पूर्णांक? 5.25 आहे, पाच वर पाव आहे, 5 पूर्णांक 7.25. 7 पूर्णांक 9.25 म्हटलं तर कसं होणार? 9 पूर्णांक. अथर्व उभा राहा. 10.15 म्हटलं मी, 10.15 सांग. 10.15 म्हणजे किती? कोण सांगते?
पूर्णांक.
हा, 10 पूर्णांक
छेद एक छेद.
सांग रे वेदांत.
10.1/4.
10.1
4.
9.15 झालं, 8.15. सूर्यवर्धन सांग, 8.15, 8.15.
पूर्णांक एक छेद चार.
हा. 3.25.
मॅडम.
रुद्र, 3.25.
3.1/4.
3.1/4. 6.15. कृतिका.
6.25, 6.1/4.
बरोबर आहे का? 6.25 म्हणजे 6.1/4. हे सव्वा कळलं.
का तुम्हाला? पूर्णांकयुक्त अपूर्णांक समजला का? आता आपण अर्धा भागाचं पाहूया. एक आणि अर्धा, एक आणि अर्धा किती होतात? एक भाकरी आणि अर्धी भाकरी किती होते? दीड होते. एक आणि अर्धा, एक आणि अर्धा तयार तयार होतो दीड. आणि दीडचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा एकचा झाला, अर्ध्याचा अपूर्णांक किती आहे? 1/2. अर्ध्यासाठी अपूर्णांक किती आहे? तुम्हाला दीड कसा तयार झाला समजते? 1.1/2. एक आणि अर्धा म्हणजे किती झाला? एक आणि अर्धा दोन आणि अर्धा, दोन आणि अर्धा अडीच. मग याचा पूर्णांक पूर्णांक कसा होणार? 3.5. 3.1. आता मी म्हंटल 7.5. रिद्धी.
7.1/2.
7.5 बरोबर आहे का रे? 7.1/2. 5.5. तेजस्विनी.
5.1/2.
5.1/2 बरोबर आहे का? 5.5 म्हणजे पूर्ण किती आहे? आणि अर्धा किती आहे? 1/2 आहे. सगळ्यांना एक आणि अर्धाचा हिशोब समजला? पूर्णांकयुक्त अपूर्णांक समजला? आता आपण एक आणि पाऊण, 1.75 पाहूया. एक एक पूर्ण आहे, एक अधिक पाऊण, एक अधिक पाऊण किती होतात? 1.75. एक आणि पाऊण किती होतात? 1.75 साठी पूर्णांकयुक्त अपूर्णांक एक. ह्याच्यासाठी अपूर्णांक किती आहे पाऊण साठी? म्हणजे ह्याचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक होईल 1.3. आता पुढे आपण दोन पूर्ण आहे आणि एक पाऊण आहे. दोन पूर्ण आहेत आणि एक पाऊण आहे.
कोण सांगताय? अर्जुन.
2.25. 2.75.
हा, मग कसं आहे? दोन पूर्ण आहे आणि हा पाऊण आहे, म्हणजे किती तयार झाले? 2.75. काय म्हणायचं याला? 2.75. 2.75 साठी पूर्णांक अपूर्णांक किती? बघा बघा. 2.75 आहे. तीन पूर्ण आहेत का? नाही. मग पूर्ण किती आहे? म्हणजे इथं पूर्णांक आणि पाऊणचा अपूर्णांक किती येणार? आता पुढची आकृती बघा काय आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. कुणी ओरडायचं नाही, कुणी ओरडायचं नाही. ज्याला येते त्याने हात वर करा. पूर्ण किती आहेत आणि पाऊण किती आहेत? आयुष्का.
5.75.
5.75 बरोबर आहे का तिने सांगितलं? मला तूच. पूर्ण किती आहेत सांग. पूर्ण किती आहेत? पाच. पूर्ण किती आहेत? पाच. आणि पाऊण किती? 3 अंश छेद 4. 5 पूर्णांक
3 अंश छेद 4.
म्हणजेच किती? 5.5. 5.3 अंश छेद 4 म्हणजे किती? 5.75. आता आपण घेऊया 6.75. 6.75 आपल्याला किती तयार करायचे? 6.75. ह्याची आकृती काढायची, ह्याची आकृती काढायची फळ्यावरती. कोण काढते? वेदांत. 6.75. 6.75 म्हणजे आकृती कशी येईल बघ. छोट्या छोट्या आकृत्या काढणार. इथं किती आवाज? हा. मला तो करतोय ना. शाबाश. त्यांनी कशी आयडिया केली बघ, पाऊण काढ. आता किती आहेत मोज?
1, 2, 3, 4, 5, 6 आणि पाऊण.
हा, पूर्ण किती झाले ते?
6.75.
6.75. इथे हे पूर्ण किती आहे?
6.
6. मग लिही ना पूर्णांक अपूर्णांक लिही. पूर्णांक अपूर्णांक ह्याचा तयार कर ना तू.
6.
ए, तुम्ही काय बोलताय?
6 पूर्णांक.
3 3/4.
हा, मग ह्याला वाचायचं कसं?
6.3/4.
बरोबर, बरोबर आहे का? ठिकाणी बरोबर आहे का? मग ह्याचं बरोबर आलं. एवढा मोठा व्यवहारी अपूर्णांक पूर्णांक अपूर्णांक तयार केला. काय करायचंय जर?